मी अजिंक्य जाधव, कोल्हापूर उत्तर विधानसभा प्रमुख. आज आमचे संबंधित श्याम दल्लू यांनी ED म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट या नावानं आपल्याला भीती वाटते, परंतु इथून पुढं ED म्हणलं की इलायची दाना या चहाच्या फ्रँचायझीमुळे लोक खुश होऊन येतील अशी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी स्वतः भाजपचा विधानसभा प्रमुख आहे. या भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा चहापासून सुरुवात झाली होती आणि आपण देखील आत्ता मला खरंच आनंद वाटतोय की तुम्ही धाडस करून हा स्वतःचा बिझनेस चालू करत आहे. आणि माझ्या तुम्हाला अशा शुभेच्छा आहेत की ही पहिली फ्रँचायझी माझ्यापासून सुरुवात झाली आहे, असे तुमची पूर्ण कोल्हापूर, महाराष्ट्र, भारत देशात सगळीकडे व्हावी अशी मी शुभेच्छा देतो. आपण काय करतो की एखादं असं वाक्य बोलतो की ते लोकांना चेष्टा वाटते, पण ते संकल्पना मोठी असते आणि ती संकल्पना जेव्हा यशात उतरते ते ही चेष्टा करणारी, चेष्टा होणारी गोष्टच ही आपल्याला मोठी करत असते. त्यामुळे मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
आज पहिल्यांदाच एखाद्या भाजप सभासदांवर EDची ही कारवाई लागलेली आहे, म्हणजेच इलायची दानाची कारवाई. तर सरांच्या आयुष्यात जे आजपर्यंत कुठला क्रायसिस आलेला असेल किंवा कुठलं संकट आलेलं असेल, त्या संकटातनं सरांनी कशी क्लीन चिट मिळवली, असा एखादा कुठला प्रसंग जर सरांच्या आयुष्यात घडलेला असेल तर तो आपण जाणून घेऊया.
श्यामजी, आता तुम्ही सध्या फोन कॉलवर ऐकत असणार की आपले लोक कशी, काय म्हणतात त्याला, शेअर मार्केटची फसवणूक किंवा ऑनलाईन काही फसवणूक करत असतात. तसं मी लांबची गोष्ट नाही, एक वर्षापूर्वीच शेअर मार्केटच्या एका एजंटकडनं फसलो होतो आणि मी तुम्हाला अमाऊंट बोलू शकत नाही, पण फार मोठ्या अमाऊंट ती होती आणि त्यात माझा खूप मोठा लॉस झाला, अगदी शून्यावर आलो होतो. हे एक सध्याच्या काळातली सगळ्यात मोठी चिंता सगळ्या युवकांमध्ये मला वाटते. तर मी हे माझी मोठी फसवणूक, मला मुंबईमधला एक एजंट होता, त्याच्या थ्रू मी इन्व्हेस्ट केलं होतं आणि त्यात माझं मोठं नुकसान झालं. त्यातून बाहेर पडणं फार अवघड होतं, परंतु माझ्या वडिलांनी मला सांगितलंय, जो पुन्हा शून्यातनं विश्व निर्माण करतो तो खरा जिद्दी व कर्तृत्ववान माणूस असतो. तर मी वडिलांच्या आदर्शामुळे आणि स्वतःचं काहीतरी पुन्हा शून्यातनं निर्माण करायचं म्हणून मी सुरुवात केली आणि त्यातून मी आता बाहेर पडलो. आणि अनेक जण मी वाचनाची मला आवड आहे, यूट्यूब व्हिडिओची, जसं हे तुम्ही यूट्यूबवरून समाज प्रबोधन करता, त्यातून मी अनेक उदाहरण बघितले आणि त्यातून फार वेळ लागला पण यातून बाहेर पडलो मी. यात खरं म्हणजे सर्व माझ्या युवक बांधवांना आवाहन करू इच्छितो की आपण कोणत्याही अभ्यासाशिवाय, गायडन्सशिवाय तुम्ही अशा गोष्टीत, अशा राहू दे कोणत्याही गोष्टीत. आता तुम्ही हा चहाचा धंदा सुरू केला आहे, तुमचा मोठा अभ्यास आहे, तुमची ही चव आहे मला आवडलेली, त्यामुळं तुम्ही धाडस केला आहे. अभ्यासाशिवाय कोणतंही धाडस करू नका, चांगलं त्यातलं तज्ज्ञ व्हा आणि मग ते प्रोफेशनली करा. हा माझ्या सर्व युवक बांधवांना संदेश आहे आणि तुम्हाला शुभेच्छा आहेत.
सरांच्या आलेल्या आयुष्यातील संकटातून सरांनी कशा प्रकारे क्लीन चिट मिळवलेली आहे हे या ठिकाणी सरांना आपल्याला सांगितलेलं आहे. तर सरांकडून झालेल्या चुकांमधून नक्कीच तुम्ही सावराल, जेणेकरून तुम्हाला परत तुमच्या आयुष्यात क्लीन चिट घेण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा सर.
तुम्हाला शुभेच्छा.